नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
त्याबद्दल मनापासून दिलगिरी व्यक्त करते आणि मी फार वेळ भाषण करणार नाही, कारण या गोष्टीची मला जाणीव आहे की ऊन वाढत चाललंय आणि माझी अजिबात इच्छा नाही आहे की तुमच्या आयुष्यात ऊन असावं. आपला अनिल भाऊ हा सावली म्हणून तुमच्या बरोबर उभा राहणार आहे आणि ही प्रेमाची सावली, विश्वासाची सावली, आधाराची सावली देण्यासाठी आज त्यांच्यासाठी मी मतं मागण्यासाठी इथे आलेले. आज अनिल भाऊ यांचा नंबर आहे पाच, पाच नंबर, पाच नंबरचं बटन आपल्याला दाबायचं आहे. आणि योगायोग बघा, अनिल भाऊंचं चिन्ह काय तर तुतारी वाजवणारा माणूस. आणि सोलापूर आणि महाराष्ट्रामध्ये आज कुठेही गेला तर एकच नारा गुंजतोय, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आमच्या महिला भगिनी पण तुतारी वाजवा म्हणताय. ती माझी भगिनी तिथे उभी आहे, बसली आहे, साडी नेसून, काळा ब्लाऊज घालून, डोळ्यावर पदर धरा, तूच तूच. ती जोरात म्हणते की रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. मला सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्या मंगळवेढ्यात आल्यावर एक तर सोलापूरची माझी ओढ फार जास्त आहे. याचं कारण असं, आदरणीय पवार साहेबांचा जन्म पुणे जिल्ह्यात झालेला आहे, पण जेवढं प्रेम संपूर्ण महाराष्ट्राने आदरणीय पवार साहेबांना दिलं त्याच्या बरोबरीने किंवा गुंजभर जास्त सोलापूरकरांनी साथ आणि प्रेम आदरणीय पवार साहेबांना दिलं, हे मी आयुष्यभर विसरणार नाही. हे प्रेमाची नाती आहे. हे नातं कुठलं पदाचं, मताचं, कशाचं नाही, प्रेमाचं नातं आहे. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये मी एक आठवण नवीन पिढीला सांगते की या देशामध्ये महाराष्ट्रात सगळ्यात युवा मुख्यमंत्री कोण झाले तर ते आदरणीय पवार साहेब तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने झाले. आणि तेव्हा ते मुख्यमंत्री व्हायच्या आधी सोलापूरचे पालकमंत्री होते. आणि जेव्हा आदरणीय पवार साहेब पहिल्यांदा मुख्यमंत्री म्हणून सोलापूरला आले, माझ्या आईला सोलापूरकरांनी आवर्जून आमंत्रण देऊन आमंत्रित केलं होतं याला सत्कारासाठी. मला आश्चर्य वाटेल, पण गुलाबाच्या पाकळ्या रस्त्यावर टाकल्या होत्या, त्याच्यावरून पवार साहेबांची जीप गेली होती. हे इंदा आपले सोलापूरकरांचं आदरणीय पवार साहेबांवरचं प्रेम आहे. आणि सगळ्यात जास्त मला जिव्हाळ्याची गोष्ट म्हणजे ज्या पांडुरंगावर माझा प्रचंड विश्वास आहे, त्या पांडुरंगाला तुम्ही इथे पंढरपूरला ठेवलं. आणि हा एकच देव या जगामध्ये आहे, हा एकच देव असा जगामध्ये आहे जो म्हणतो माझ्याकडे दर्शनाला नाही आला तरी चालेल, तुम्ही चांगलं काम करा, मी तुम्हाला दर्शन द्यायला येईल. हा माझा पांडुरंग, माझा विठुराय आहे. ही संतांची भूमी आहे, ही संस्कारांची भूमी आहे. त्याच्यामुळे आज मंगळवेढ्यामध्ये येताना मला मनापासून आनंद वाटतोय. आणि ज्या अनिल भाऊसाठी मी मतं मागतेय त्याच्याबद्दल मला अभिमान आहे, कारण एक नवीन चेहरा, पारदर्शक कारभार आणि अतिशय उत्तम आजपर्यंत ज्यांनी काम केलं पारदर्शकपणे केलं आणि अतिशय स्वच्छ काम त्यांनी असं केलं, अशा बाबासाठी मतं मागायला काय अडचण येत नाही. कारण का एक सांगते, मला माहिती आहे तुम्ही किती अस्वस्थ मनातून आहात. एक तुम्हाला अनिल भाऊ सांगते की सत्य ये परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता. तर माझा विश्वास आहे की ही मंगळवेढ्याची आणि या भागातली मायबाप जनता ही तुम्हालाच मतदान करणार. बऱ्याच गोष्टी आहेत, मी विचार करत होते तुमचा बटन किती नंबरला आहे? योगायोग बघा, माझ्या पांडुरंगाची इच्छा बघा. मतदारसंघाचं नाव काय आहे? पंढरपूर. पण ढ र पु र मंगळ. किती झालं? माझ्या पांडुरंगाची जादू बघा, तुम्हालाच का पाच नंबर मिळावा? हा माळकरी आहे, मग आमच्या दोघांचं डायरेक्ट कनेक्शन आहे. रामकृष्ण हरी. माळ घालता का काय? माळ पण घालता? मी अजून घातली नाही, पोरीचं लग्न झाल्यावर घालणार असं डोक्यात. पण खरंच हे योगायोग बघावं. मी विचार करत होते की भाषण काय करू, मी इथे उभे राहिले, हा कागद बघितला तर पाच नंबर काय सांगू तुम्हाला, पंढरपूर मंगळ वेढा, झालं, प्रश्न सुटला. आता सगळ्यांच्या डोक्यात राहणार आहे तुमच्या. पाच नंबरचं बटन दाबायचं आहे, पाच. आणि बाकीचे लोक येतील जातील सांगतील, सगळ्यांचा मान सन्मान करायचा. आपले संस्कार आपण विसरायचे नाही, प्रत्येकाचा मान सन्मान हा झालाच पाहिजे. विरोधक असला म्हणून काय झालंय का, सशक्त लोकशाहीमध्ये विरोधकावर पण प्रेम करावं आणि त्यांनी आपल्यावर टीका करावी, आपण त्याच्यावर टीका करावी. कारण का हा देश कोणाच्या मनमर्जीने चालत नाही, तो फक्त आणि फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालतो आणि चालणार, हे मी तुम्हाला सांगायला आले.
का आपण अनिल भाऊंना मतदान करावं? कारण महाविकास आघाडीला मत म्हणजे अनिल भाऊला मत, तुमच्या दुधाच्या भावाला मत म्हणजे आपल्या अनिल भाऊला मत, तुमच्या कांद्याला हमी भावला मत म्हणजे अनिल भाऊला मत. आणि एक शब्द या सगळ्या महिला भगिनींना देते जो उद्धवजींनी दिलाय, या संपूर्ण महाराष्ट्राला दिलाय, की शब्द तुम्हाला देते, सगळ्यांनी रेकॉर्ड करून ठेवा. पाच वर्ष सलग आपलं सरकार आल्यावर हमी भाव तर आम्ही देणारच, पण त्याबरोबर पाच वर्ष तुमच्या ज्या मूलभूत गोष्टी आहेत, डाळ, तांदूळ, तेल, मीठ, ज्या काही चार पाच गोष्टी आहेत त्याची लिस्ट बनवली आहे उद्धव ठाकरेंनी. आणि पाच वर्ष आम्ही महागाई वाढू देणार नाही हा शब्द मी आज तुम्हाला देतो. महागाई वाढू देणार नाही. आज आमच्या महिला भगिनी आहेत, पंधराशे रुपये लाडकी बहीण म्हणून देतात. या राज्यात सगळ्यात लाडकी बहीण मी आहे. लोकसभेपर्यंत नव्हते, आता झाले. आणि याची ताकद ही तुमच्यामुळे. बहिणी लाडक्या नव्हत्या या राज्यात, असा लोकसभेला दणका दिला ना की लाडकी बहीणच झाली डायरेक्ट. आणि किती पैसे दिले? पंधराशे रुपये. ठीक आहे, पंधराशे रुपये दिले, काय वाईट नाही. आणि एक भारतीय जनता पक्षाचे खासदार कोल्हापूरचे म्हणतात की हो आम्ही पंधराशे रुपये देतोय, पण यातली एक पण महिला तर कुठल्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या प्रचाराला गेली, सभेत दिसली तर तिचा फोटो काढा, आम्हाला पाठवा, मी करतो काय कार्यक्रम. आधी मीच तुझा फोटो काढते आणि मीच तुझा कार्यक्रम करते. मी भारतीय जनता पक्षातल्या त्या नेत्याला सांगते, तो कोल्हापूरचा आहे, तुम्ही तुम्ही शाहू महाराजांच्या कोल्हापूरच्या आहात, हे वागणं बरं नव्हं. ज्या शाहू छत्रपतींनी महिलांचा आदर केला, सन्मान केला, जिथे आम्ही अंबाबाईचं दर्शन घ्यायला जातो त्या कोल्हापूरचे तुम्ही आहात आणि तुम्ही आमच्या महिलांना धमकी देता. अरे महिलांनो, पाहिजे त्या सभेला जा, कोणी फोटो काढला तर त्याला माझा नंबर द्या, मी बरोबर त्याला मंगळवेढ्याच्या पोलीस स्टेशनमध्ये नेते. कारण का कुठल्याही महिलेचा चोरून फोटो काढायचा अधिकार कुठल्याही व्यक्तीला नाही आणि आमदाराला नाही, खास आपल्या खासदाराला नाहीच आहे. आणि आणखीन एक गोष्ट सांगते, यांनी देऊ दे धमकी आणि पंधराशे रुपये, हे सरकार तुमचं येणार आहे, हे अनिल भाऊचं सरकार येणार आहे आणि अनिल भाऊच्या सरकारमध्ये आमची बहीण लाडकी होईलच, पण त्याच्याबरोबर तिला आम्ही महालक्ष्मी म्हणून तिचा मान सन्मान करणार आणि तीन हजार रुपये प्रत्येक महिन्याला तुमच्या अकाउंटमध्ये आम्ही देणार. तीन हजार रुपये.
महागाई आम्ही कमी करणार, बेरोजगारी आम्ही कमी करणार. कारण आज राज्यासमोर आव्हान काय, आज कशाने त्रस्त झालाय तुम्ही मला खरं सांगा. महागाई दिवाळीचा झळ बसली की नाही? ते एवढे पंधराशे रुपये या सरकारने त्यांनी तुम्हाला दिले. तेलाचा भाव काय मला सांगा, काय महिलांवर डब्याचा भाव? मी घरी जाऊन घेतलेलं दिसतो. बावीसशे रुपये, बावीसशे रुपये तेलाचा भाव आहे, पंधराशे रुपये दिले.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.